नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज कोणत्या मार्केटमध्ये किती कांदा बाजार मिळाला याची सविस्तर अपडेट आपण घेऊन येणार आहोत. सर्वात जास्त बाजारभाव आजच्या मितीला सोलापूर मार्केटमध्ये 3600 रुपये प्रति क्विंटल. लाल कांदा असेल, उन्हाळ कांदा असेल, पोळ जातीचा कांदा असेल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे, कारण आता मोठ्या प्रमाणात बाजारभाव बांगलादेश असेल, दुबई असेल, श्रीलंका असेल या ठिकाणी निर्यात होणार. काल सोलापूरमध्ये 3200 3300 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला होता. सध्या सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, चांदोड कांदा मार्केट असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, पारनेर कांदा मार्केट असेल, पुणे जुन्नर उत्तूर कांदा मार्केट असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव सर्वात आधी एका क्लिकच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. यामध्ये पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. 9800 क्विंटल अवकाळी 1200 ते 2991 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर 12 ते 29.9 रुपये पिंपळगावचा बाजारभाव अपडेट आहे. लासलगाव 4385 क्विंटल अवकाळी 1600 ते 2811 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये. सरासरी बाजारभाव जो आहे लासलगावमध्ये 16 ते 29 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जुन्नर 6050 क्विंटल अवकाळी 1490 ते 2751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. जुन्नर मार्केटमध्ये सरासरी दर 14 ते 27.51 जुन्नरचा आजचा कांदा बाजारभावाची अपडेट आहे. त्यानंतर पारनेर मार्केट 6320 क्विंटल अवकाळी 1200 ते 2900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. पारनेर मार्केटमध्ये सरासरी दर 12 ते 29 रुपये पारनेरचा आजचा कांदा बाजारभावाची अपडेट. सोलापूर मार्केट 35,134 क्विंटल अवकाळी 1300 ते 3600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर 13 ते 36 रुपयापर्यंतचा सोलापूरचा आजचा कांदा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आपण मार्केट रेट जर बघितलं तर कोल्हापूरमध्ये 3500 3700 रुपये, जालना 1600 ते 2000, छत्रपती संभाजीनगर 1800 2000, चंद्रपूर 2800 3200 रुपये, येवला 2000 ते 2200 रुपये, अमरावती 2700 2800 रुपये, लासलगाव निफाड 1200 ते 1800 रुपये लाल कांदाचं बाजारभावाची अपडेट. लासलगाव निफाड 2000 3000पर्यंत बाजारभाव आहे. लासलगाव विंचूर 2300 रुपये, धाराशिव 2700 रुपये, नागपूर 2500 रुपये, हिंगणामध्ये 2200 2300 रुपयेपर्यंत बाजारभाव. पुण्यामध्ये 2100 रुपये, वडूज 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आहे. शेगावमध्ये 3500 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूरमध्ये 2500 रुपये, वडूजमध्ये 3000 रुपये, नाशिकमध्ये 1900 ते 2000, पिंपळगाव असून 2000 ते 3000 3200 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. येवला अंदरसूलमध्ये 1200 ते 1800 रुपये, नाशिकमध्ये 1700 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भुसावळ 1500 रुपये, पिंपळगाव बसवंत 2200 ते 2600 रुपये, कळवण उन्हाळा कांदा 2400 2500 रुपयेपर्यंत रेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.